गेले काही दिवस पाण्याच्या समस्येला सामोरे जावं लागत असल्याने मॉडर्न कॉलेज समोरील पोलीस वसाहतीत राहणाऱ्या महिलांनी रास्ता रोको आंदोलन केले. गेल्या वर्षभरापासून कमी दाबाने किंवा अपुरा पाणी पुरवठा, मैला पाण्याची, गटाराची समस्या अशा अनेक समस्यांना सामोरं जावं लागत असल्याचं या आंदोलनातील महिलांनी सांगितलं. समस्या मांडून, तक्रारी सांगून काहीच उपयोग होत नसल्याने हे रास्ता रोको आंदोलन करावं लागलं, अशी माहिती आंदोलनात दिली. किमान दोन वेळा पाणी पुरवठा झाला पाहिजे, ड्रेनेज सिस्टीम सुधारली गेली पाहिजे, अशी मागणी आंदोलनात सहभागी महिलेने केली.
तुम्ही
आणि रस्ते नाही, ड्रेनेजचं संडासचं पाणी आम्हाला अक्षरशः घरात येते आमच्या, आणि पोलिसांची ही सोयच नाही अजिबात.
तुम्ही
ड्रेनेज सिस्टीमच्या प्रॉब्लेमला किती दिवस फेस करतात? तरी आम्हाला तीन चार वर्ष झाले आम्ही ती फेस करतोय. संडासचं आणि बाथरूमचं पाणी आमच्या सगळ्या घरात येते अक्षरशः.
तुम्ही या समस्येच्या संदर्भात तुम्ही नगरसेवकांशी वगैरे बोललात का?
नाही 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 आम्ही फक्त ड्रेनेजच्या बाबतीत नगरसेवकांशी बोललेले, राजू पवार आलते, तेवढ्या पुढं स्वच्छ करून दिलं, नंतर आहे तोच प्रॉब्लेम.
सध्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या या वसाहतीला टँकरने पाणी पुरवठा केला जातो, पण गेले तीन दिवस पाणी पुरवठा करण्यात आला नाही. त्यामुळे वसाहतीत राहणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाला, विशेषतः महिला वर्गाला पाण्याच्या समस्येला सामोरे जावं लागतंय, अशी माहिती दयानंद इरकल यांनी दिली.
गेली तीन दिवस झालं ह्या शिवाजीनगर पोलीस कॉलनीमध्ये दोन्ही बाजूला पाणी नाही, जुन्या लाईन आणि नवीन लाईनमध्ये. संबंधित एकूण चार नगरसेवक आहेत. चारही नगरसेवकांना आमच्या स्थानिक नागरिकांनी फोन करून देखील त्यांनी त्याची काही दखल घेतली नाही आणि ज्यावेळी तीन दिवस देखील पाणी न मिळाल्यामुळे आज आमचा पोलीस हतबल झाला. पोलीस या ठिकाणी काही लक्ष देऊ शकत नाही. त्यांच्या ह्या सर्व समस्यांना त्यांच्या घरातल्या महिलांना सामोरं जावं लागतं. आज मुलांना आंघोळ्या न करता अशा प्रकारे शाळेत पाठवण्याची वेळ आमच्या पोलिसांच्या रहिवाशांना आली. ज्या ज्या वेळेस पोलिसांवर घात होतात त्यावेळेस कोणी या ठिकाणी लक्ष घालत नाही, दुर्लक्ष करतात. संपूर्ण चोवीस तास समाजाची सेवा करणारा पोलीस मात्र या ठिकाणी सर्व सम या सुविधांपासून वंचित राहिला आहे. आज गेली तीन दिवस पाणी न मिळाल्यामुळं शेवटी वैतागून आमच्या या महिला भगिनींनी आज रस्ता Roko हे रास्ता आंदोलन रास्ता रोको आंदोलन करण्याचा निर्णय घेतला.
आंदोलन सुरू असताना त्या ठिकाणी पाण्याचा एक टँकर दाखल झाला. टँकरने मिळणारं पाणी पुरेशा प्रमाणात मिळत नाही, असं आंदोलनकर्त्या महिलांचं म्हणणं आहे.